सगळ्यांना नमस्कार. आज मोटर चालू केली गुणीवर भिजवायसाठी आणि आत्या रानात आले. मोटर चालू आहे पण वैरण खाली करायची अशी गडबड चालली होती. मोटरही चालू होती त्याच्यामुळं बोलायलाही झालं नाही. मकवान आणलं होतं काढून, ती गाडी पण खाली करायची, त्याच्यात सगळ्यात घोळ झाला. आता कामाला लागली, ही झाडून हे काढायचं, भांडी पाडल्यात घरात, भिजवून हे काढून अजून हे झाडून काढायचे. तर चला म्हणलं एक व्हिडिओ होऊन जाऊन द्या, तर संध्याकाळनं काही परत दिसायची नाही ती.
चला बाय.
सगळा सगळा पालाच पाला पडलाय. पण आता झाडाय सुरुवात करायची भांडी घासून. पोरं शाळेतून एक पाच दहा मिनिटात येतात, पोचते आता पोरं येते. आणि आमच्या आत्याबाई चालल्यात राशीनला. काय आहे आता राशीनला?
शिक्षिंडी देवीची, रामाची शिक्षिंडी.
म्हणजे राशीनच्या राशीनच्या देवीचा काहीतरी कार्यक्रम आहे. राशीनची देवी तर सगळ्यांना माहित असेल बऱ्याच जणांना.
हो, शिक्षिंडी शिक्षिंडी शक्ती शक्ती.
काय आहे काय माहित. रामायण म्हणजे सांगतात वाटतं, ते ऐकायचं आल्यात असं का काहीतरी आहे का?
हा, शक्ती असते, शक्ती देवीची, रामाची शक्ती, रामाची शक्ती.
<laughs> काय माहिती, आपण आपण कधी ऐकलं नाही आणि कधी बघितलं नाही.
आ चला की रामाची शक्ती.
हो ना.
हा
बापू जायच्यात सोडवायला भिगवण मध्ये, ना आता तिथनं एकट्या जायच्यात, कारण का बापूंला टायमिंग नाही थांबाय. होय, बापूला काम आहे.
हा,
<laughs> बापूल बापू लय काम आहे, म्हणजे इतरायला सोयच नाही.
लय तर काम आहे. म्हणते सकाळ लवकर या तर
बापू म्हणजे बोलायला सुद्धा राजी नाहीत, म्हणजे इतकंच पार लईच आता काय सांगू
बिजी इथं.
ह्याचं गणित कसं आहे, थोडं दिवस त्रास घेतलाच पाहिजे कुण्या ब्या.
झालं. हो ना,
हा, तर दिवस पुढं
चांगलं
चांगले त्या.
थोडं येत्यात चांगलं.
हो ना.
हा, आणि हाय तवर केलं पाहिजे कुण्या बी, हाय का नाही? हा, आता बऱ्याच जणांचं फोन राहिल्यात लावायचं, ते लावीन आता परवा दिवशी, उद्या नाही, बुधवारी बुधवारी.
कुणा कुणाचं व उद्याच्या दिवस दारी इथं बुधवारी सांगता का?
हा, काय नाही, निघालोय भिगवणला पदशीर, येते तर फोन आपलं केजवरनं येतो.
हा हो का?
हा, परत तिकडून येतो, काय ते येवले का काय इकडे काळूबाईकडं तिकडून मांढर देवी कुंड येतो, त्या मसोबापासनं काय भांडगावचा का काय काय असू द्या, मला नाही नाव येत, असू द्या, समधी पदशीर सुखी आणि निघालोय आता.
आणि कुठनं? नाही भोर असेल. हा हम्म हम्म. लय असं द्या लय जणां. हा हम्म.
हा हा हा, आता भिगवणात सोडतो की जाता जाता.
हो ना. आत्याला कुठं सोडवून आता?
हो,
आणि जाता जाता माघार यायचंय ना?
माघारी पण जाता जाता म्हण तिला माझं काम आहे भिगवणात थोडं, ते मग करून येतो काम.
हा जाता. बर
हा, असू द्या, चलू द्या मग.
चालतंय, चलून द्या चलून द्या.
हा,
चालल्यात बापू पण. असं द्या, आत्याला सोडवाय जायचंय त्यांना. म्हणलं संध्याकाळनं आता काही घावायची नाही, त्यापेक्षा म्हणलं चला आपला.
अरे नेमकं चाकाला ह्याला खेटून बसायचं होय.
आ
जाऊ का आता गोटमला म्हणली नाही जाऊ का?
आत राहून द्या काय त्याला.
जायची तयारी.
चला बाय.
बाय बाय. हा थांबा की बापूचं हो दे की चष्मा ही लावून.
हा बापूच लय असं सगळं
काय तुम्ही चष्मा ही उग कसं मा
चला डोळ्यात जातो.
लय डोळ्यात जात.
सत्तर रुपयाचा आहे, सत्तर. हा.
त्यांनी नाही विचारला तुम्हाला.
त्यांनी विचारलंय सत्तर तर लावताय का हजार आता तुम्ही? असू द्या. आधी भांडी घासून मोटर चालू करायची. आज पाणी पण नाही भरलं, काय नाही. धर तुला भाकरी. हा हो, ही सुद्धा भाकरीचा वास घेती म्हणजे किती धर खा. रानात आलेली आहे, ठेवली होती तिथं. लय चोच तुझं घे खाऊन. त्याचे त्याचे काम आपापले. चला सुरू. ही आहेत घरात, यांचं चाललं असं मोबाईलचा विशेष. चलू द्या आपलं काम आपल्याला, माझे मला काम, त्यांचे त्यांना काम. संध्याकाळची वेळ झालेली आहे. सगळं काम जिकडली तिकडं, सगळे कामात व्यस्त. आणि इकडं आमचं कसं चाललंय, स्वयंपाक करायचा आहे, भाकरी करायच्या. अरा रे थांबा, भाकरी करून मग तुम्हाला टाकायच्यात. <laughs> काय करावं रे ह्या कुत्र्यांचं, लय अवघड झालंय. हो हो का पंजे, हो का हो का, इकडे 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 इकडे. हा एकामेकाच्या अंगावर कुठं पार. अरे काय करू तुम्हाला, कसं करू तुमचं बरं आता, लयच अवघड झालंय. हो का आराम चाललाय. अरे त्या चिवीची चप्पल आहे की, त्या चिवीची चप्पल आहे का परत न घालायला. स्वयंपाकाची तयारी करायची होती. देवाची वात उदबत्ती मस्तपैकी लावली. छान असा अंधार पडलेला आहे, सायंकाळची वेळ झालेली आहे म्हणायचं. आणि असं मस्त वातावरण झाले. वाटा सारावलाय ती एकदम मस्त दिसते, छान असं. स्वयंपाक करायचा आहे पण म्हणलं अंधार पडलाय, आधी धार काढून घ्यावं. आणि एकदा स्वयंपाकाला लागले की लागलंच, मग स्वयंपाक करायचा, जेवण करायचं, भांडी घासायची मस्तपैकी. आणि बापू आत्याला सोडवायला गेलेला अजून आलंच नाही, तर भिगवणमध्ये सोडवून माघार यायचं होतं. तुम्ही तर बघताय दुपारपासून. आणि आत्या आमच्या राशनला गेलेत दोन तीन दिवस, आता उद्या नाही त्याच्या बहुतेक परवा येतील त्या. गेलत्या ते देवाचं आहे त्यांचं काहीतरी काय, तर त्यांना जायचं होतं, तर असो गेल्यात ते. आता तिकडून आलं की आम्हाला कोथिंबीर काढायला चालू करायचं, त्याच्यामुळं म्हणलं असतं येतील ना. नाही थांब ना, आता स्वयंपाकच करायचा आहे दाद्या. हम्म शाळेत काय करतो, सकाळचा डबा नेत नाही, सकाळचं जेवण करतो, मग त्याला शाळेत ना आल्यावरती काय करावं काय नाही होतं. पण लगी लगी स्वयंपाक तरी होतो का आताशी. सगळं काम आवरलं ना, संध्याकाळचं पण बरंच काय काय असतं, गुरांची गोळी ठेवणं, हे करणं ती करणं, झाडून लोटून आहे. सकाळचं पण सगळं झाडायचं म्हणल्यानंतर उरकत नाही, म्हणून इकडचं इकडचं ही आधीच झाडून ठेवते मी. सकाळचं मग थोडंसं झाडालं की होतं, असं माझं नियोजन असतं संध्याकाळचं.
नंतर थोडीशी कपडे होती बापूंची रानात मिळालेली, त्यांनी धुवायला टाकलेली, ती पण धुतली म्हटलं. आणि सगळी तयारी करूनच आली होती, पोतंही हाताळले, सगळं केलं. आता चूल पेटवा म्हणलं, पण म्हणलं चूल पेटवली तर भाजी काय करायची, काय करावं ह्याचं डोकं चाललं नाही. डाळीच्या आमटीशिवाय तर काय भाजी नाही. आता उद्या आहे मंगळवार, बहुतेक जमलं तर उद्या ह्यांना घेऊन बाजारला जावंच लागणार आहे मंडई आणायसाठी. तर असं संध्याकाळची वेळ आहे. अरे दाद्या, त्या कुत्र्याचं काय करतोय? हो का, पोरांनी तर कुत्री उचलून घेऊन मु मु काही करतात, त्यांना खेळवतच बसते ती कुत्री. चिवी चिवी तर शाळेत जास्त कुत्री खेळवते, शाळेत ना आले की सुरूच होतं. असले इकडे कुठेतरी बसले असन का तर मम्मी आणि पप्पा खवाळतात म्हणून लपून बसती कुत्री खेळवत. आणि कुत्र्यांचं चाललंय असं बाहेर. असू द्या सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.
आज लय बारका काढला, आज लय बारका काढला लगेच.
हा असू दे म्हटलं, अण्णा पण अभ्यास करन तवर मी जाते की धार काढायला. आता तुझा धार काढून भाकरी ही स्वयंपाक नको कराय का क- काय का आज नको, पप्पाला लावतो काय आणाय बाहेरनं.
कुठं जायची? पप्पा होय आणतं का काय?
हम्म
नाही म्हणते, चल तू बस.
<laughs> मला माहिती होतं पप्पा तुला होत्या, तू लगेच विचारायला गेला. असू द्या बाई सगळ्यांना.
पप्पाने शंभर.